हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. तर आज बघा आपण उपवासाचा एक छान असा पदार्थ करणार आहोत. त्यासाठी इथे मी दोन बटाटे कच्चे घेतलेले आहेत. बटाटे उकडायची अजिबातच गरज नाही. बऱ्याचदा बटाटा उकडायचा कंटाळा येतो किंवा तेवढा वेळ नसतो, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करू शकता. तर बघा दोन्ही बटाट्यांची साल काढून घ्यायची आहे सगळ्यात आधी आपल्याला. त्यानंतरनं व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाटा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा. सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आणि जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि छान छान कमेंट ह्या खूप जास्त मोलाच्या असतात. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हा बटाटा कट करून घ्यायचा आहे. इथे मी एक बटाटा तुम्हाला कट करून दाखवते. तर बघा त्याच पद्धतीने दोनही बटाटे मी कट करून घेतलेले आहेत. आता हे पाण्यामध्ये घालून घेऊया. हा संपूर्ण बटाटा लगेचच पाण्यात घालायचा, नाहीतर तो लाल पडू शकतो. आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हा तीन ते चार पाण्याने तरी कमीत कमी हा बटाटा स्वच्छ धुवून घ्या. आता बघा पाणी जरा खराब दिसते, पण तीन चार पाण्याने धुतला की बघा किती स्वच्छ आणि छान दिसतोय बटाटा. अशा पद्धतीनेच आपल्याला धुवून घ्यायचा आहे. त्यानंतरनं बघा एक मोठा बाऊल घ्यायचा आहे आणि आपण जे भिजत घातलेले शाबूस तांदूळ होते ते घ्यायचे ते. आता हा शाबूस तांदूळ मी पाच ते सात तास पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. शाबूस तांदळाच्या वरती अगदी थोडं पाणी ठेवायचं आणि झाकण ठेवून तो पाच ते सहा सहा तास छान भिजू द्यायचा. म्हणजे शाबूस तांदूळ असा छान भिजला जातो. जर तुम्हाला शाबूस तांदूळ कडक वाटत असेल, म्हणजे असा खूप छान असा भिजला नसेल तर थोडा पाण्याचा हात मारला तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं बघा इथे आवश्यकतेनुसार दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आपल्याला आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा व्हिडिओत जसं दाखवतीये त्याच पद्धतीने तुम्ही हे छान मिक्स करून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही उपवासाला ही रेसिपी करू शकता, म्हणजे एकादस असेल किंवा गुरुवार, मंगळवार किंवा अजून कोणताही उपवास असेल, चतुर्थी वगैरे, तर तुम्ही कधीही ही रेसिपी आरामात करू शकता. तर बघा अशा पद्धतीने शाबूस तांदळाला संपूर्ण हा कूट लावून घ्यायचा आहे.
आणि त्यानंतर ना आपल्याला यामध्ये आत्ता चवीनुसार मीठ घालायचे. आता जेवढे आपले शाबूस तांदूळ आहेत त्यानुसारच आपल्याला मीठ घ्यायचे आहे बघा इथे. आणि ते छान पुन्हा मिक्स करून घ्यायचे, म्हणजे मीठ आणि शेंगदाणे सगळीकडे व्यवस्थित लागले जातात. सॉरी, शेंगदाण्याचा कूट सगळीकडे व्यवस्थित लागलं जाणार, त्यामुळे आधीच टाकून छान हलवून घ्यायचं. आता बघा कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे गरजेनुसार. त्यानंतर ना त्यामध्ये वाटलेली हिरवी मिरची घालायची आहे. हिरवी मिरची थोडी जास्त घातली की मग खायला जरा चव देते, त्यामुळे नक्कीच थोडी जास्त हिरवी मिरची घाला. गरम गरम तेलामध्ये हिरवी मिरची घालून अशी परतली ना की तिचा तिखटपणा थोडा मरतो आणि ती पोटाला बाधतसुद्धा नाही. आता यामध्ये आपण जो कट करून घेतलेला बटाटा होता तो घालून घ्यायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे बघा. बटाटा छान परतवून घ्यायचा तेलावरती आणि बटाट्याला जितकं आवश्यक आहे तितकंच मीठ घालायचं. मीठ अजिबात जास्त घालू नका. उपवासाच्या दिवशी जर जास्त मिठाचे पदार्थ खाल्ले तर तहान खूप लागते, त्यामुळे शक्यतो मीठ बेतात घाला. आता बघा मीठ संपूर्ण हे हलवून घेऊया, म्हणजे ते व्यवस्थित बटाट्याला लागलं जाईल. आणि झाकण ठेवायचं आहे आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी. आता बघा दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि बटाटा छान झाला आहे का बघूया. बटाटा हलवून घ्यायचा आणि अगदी थोडा बाकी होता बटाटा शिजायला, त्यामुळे मी पुन्हा झाकण ठेवणार आहे एक मिनिटभर फक्त. आणि झाकण ठेवून हा बटाटा होऊन द्यायचा आहे. बटाटा छान खरपूस होऊन दिला ना की मग तो खूप छान लागतो खायला नंतर. तर बघू शकता तुम्ही मस्त असा बटाटा झालेला आहे आपला. एक नव्वद टक्के बटाटा शिजलेला आहे आणि बटाटा नव्वद टक्के शिजून घ्यायचा आधीच. त्यानंतर ना यामध्ये जे आपण मिक्स करून ठेवलेले शाबूस तांदूळ आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स करून ठेवला होता ना तो घालून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित घालून घेतलं की त्यानंतर ना आपण हलवून घेऊया. हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचे. मीठ आधीच घातल्यामुळे ते सगळीकडे व्यवस्थित लागलं जातं. तुम्ही जर यापूर्वी या पद्धतीने खिचडी केली नसेल तर नक्कीच एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप आवडेल. ह्या खिचडीमध्ये बटाटा असा छान कुरकुरीत झालेला असतो, मस्त तळलेला असतो तेलामध्ये, त्यामुळे खरंच तो खायला खूप जास्त छान लागतो. त्याचबरोबर आपण खिचडी करताना जर नंतर न दाण्याचा कूट घातला ना तर ती जरा चिकट होऊ शकते किंवा दाण्याचा कूट व्यवस्थित सगळीकडे लागलासुद्धा जात नाही. तर नक्कीच एकदा तरी ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, सगळ्यांनाच खूप आवडेल. आता मी झाकण ठेवून एक दोन दोन मिनिटांनी पुन्हा झाकण काढलेलं आहे आणि खिचडी हलवून घेतलेली आहे. खिचडी छान ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायची.
असं केल्यामुळे काय होतं, ती छान शिजली जाते आणि मध्ये मध्ये हलवायचं म्हणजे मग ती खाली लागणारसुद्धा नाही. तर पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने बघा आपली खिचडी झालेली आहे. झाकण ठेवायचं, पुन्हा काढून खिचडी हलवायची आणि पुन्हा झाकण ठेवायचं. अशी कृती करून करून खिचडी पूर्ण शिजवून घ्यायची आहे. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगायला विसरू नका. नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच एक लाईक करा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.